एकदा एक हरीण त्याची वाट चुकतो. त्याला खूप तहान लागलेली असते. तहानेमुळे त्याचा जीव अगदी कासावीस झालेला असतो. ते बिचारं एकटंच खूप वेळापासून पाणी शोधत असतं. शेवटी ते दमून जातं आणि एका झाडाखाली बसतं. तेव्हा त्याला हळूच कुठून तरी झुळझुळ पाण्याचा आवाज यायला लागतो. शांत बसल्यावर जसा त्या पाण्याचा आवाज त्याला येतो तसा तो लगेच उठून आवाजाच्या दिशेने जायला लागतो. आता थोड्या दूर गेल्यावर तिथे एक लांबच लांब असलेली नदी त्याला दिसते. ते पाणी बघून आणि तो आवाज ऐकून तो हरीण खूपच आनंदित होतो. आज आपल्याला अगदी नवीन जीवनच मिळाले आहे असे त्याला वाटते. आता चांगले पोट भरून मी पाणी पिणार आणि तृप्त होणार. जसा तो आपलं तोंड पाण्याजवळ नेतो तसंच त्याची एक नजर बाजूला पडते आणि त्याला दिसतं की एका शिकाऱ्याने आपल्यावरती निशाणा नेमून धरलेला आहे. आणि दुसऱ्या बाजूला बघतो तर झुडपातून एक वाघ त्याच्यावरती अगदी तीक्ष्ण नजर ठेवून असतो. आता तहान की जीव असा प्रश्न त्याच्या डोक्यामध्ये फिरतच असतो. तितक्यात तो आपला जीव वाचवण्यासाठी एक नजर मागे टाकतो तर जंगलामध्ये मागच्या दिशेला भयानक वणवा पेटलेला दिसतो आणि समोरच्या दिशेला लांबच लांब नदी असते. आता नक्की कोणत्या दिशेला जाऊन स्वतःचा जीव वाचवावा या विचाराने तो हरीण गोंधळून जातो. गोंधळलेला हरीण आणि त्याची थोडी हालचाल बघून शिकारी आणि वाघ अजूनच सतर्क होतात आणि आपलं शिकार निघून जायला नको म्हणून दबा धरून बसतात. तेव्हा काही वेळ शांत राहून हरीण विचार करतं की माझं मरण तर निश्चित माझ्याजवळ आलेलंच आहे. अगदी नजरेसमोरच दोन दोन यमराजाची रूपं दिसत आहेत. चारपैकी कोणत्याही दिशेला मी गेलो तर मला मरण नक्कीच येणार आहे. आता ज्या कामासाठी इतकी वाट बघून शोधत शोधत मी इथे आलेलो आहे ते काम मी आता पूर्ण करूनच घेतो. स्वतःचं मन आणि डोकं शांत करून हरणाने डोळे मिटले आणि हरीण पटापट पाणी प्यायला लागलं. चार पाण्याचे घोट घेत असतानाच गंमत अशी झाली की घनदाट काळे ढग दाटून आले आणि जोरात पाऊस पडायला लागला. आता या पावसामुळे काय झालं की शिकाऱ्याने धरलेला बाणाचा निशाणा हा वाघाच्या दिशेला लागला. म्हणजे शिकाऱ्याचा निशाणा चुकला आणि बाण हा वाघाच्या दिशेला लागल्यामुळे वाघ चवताळला आणि तो हरणाचा शिकार करायचा सोडून शिकाऱ्याच्या मागे धावायला लागला आणि शिकारी स्वतःचे प्राण वाचवायला कसाबसा मार्ग काढत पुढे धावायला लागला.
आणि इतक्यात हरणाने पाणी पिऊन तृप्त होऊन आपले डोळे उघडले. आता बघतो तर काय, हरणाच्या उजव्याही बाजूला कोणी नाही आणि डाव्याही बाजूला कोणी नाही. आणि मागे वळून बघतो तर जोरात आलेल्या पावसामुळे जंगलामध्ये लागलेला वणवासुद्धा विझलेला होता. आता हरणाचे सगळे मार्ग मोकळे झालेले होते. इथेच गोष्ट संपलेली नाहीये. आता यापुढची गोष्ट जास्त महत्त्वाची आहे. तसं पाहता त्या हरणाकडे चार विकल्प होते. एकतर हरिण डावीकडे किंवा उजवीकडे पळालं असतं किंवा मागच्या दिशेने पळालं असतं. समोरच्या दिशेला तर लांबच लांब नदी होती. घाबरून गोंधळून त्याने नदीतही उडी घेतलीच असती. म्हणजे मृत्यू समोर दिसल्यावर त्याने स्वतःचा जीव वाचवायला काहीतरी झटपट केलीच असती. पण हरणाने फक्त थोडा वेळ शांत राहून शांत मनाने, शांत डोक्याने विचार केला. ते हरिण पाणी प्यायला आलं होतं आणि त्याने आपलं पाणी प्यायचं काम, आपली तहान भागवायचं काम हे पूर्ण केलं. या गोष्टीतून काय बोध घ्यायचा आपण? आपण ना कधी कधी प्रगतीच्या मार्गावरच असतो, पण आपल्याला ना चारही बाजूंनी फार अडथळे दिसायला लागतात. जेव्हा आपल्या आयुष्यात आपल्या ध्येयाच्या मार्गामध्ये जेव्हा अडचणी यायला लागतात, चारही बाजूंनी रस्ते बंद झालेले आहेत, आता कुठला मार्गच नाही आहे असं जेव्हा आपल्याला वाटायला लागतं ना, तेव्हा आपण थोडी वाट बघायची, थोडं शांत राहायचं आणि आपली वाट ही शांतपणे चालत राहायची. आपलं जे काम आहे, ध्येयाकडे जाण्याची जी आपली दिशा आहे, त्याच दिशेने आपण आपली वाटचाल करत राहायची. समोर संकट दिसल्याबरोबर अगदी झटपटीमध्ये, अगदी गडबडीमध्ये कुठलेही निर्णय आयुष्यामध्ये घ्यायचे नाहीत. कारण यामुळे एकतर आपले फार मोठे नुकसान होते. हाताला आलेले यश हे चुटकीसरशी निघून जाते. सगळी मेहनत ही व्यर्थ जाते. म्हणून आयुष्यात जर चारही बाजूंनी संकटं आलीत तरीसुद्धा न घाबरता, न डगमगता शांत राहून आपलं ध्येय गाठण्यासाठी आपली मेहनत सतत सुरू ठेवायची.